नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांचा आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांना फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता मिळालेलाच आहे. त्याचबरोबर मार्च महिन्याचे 1500 रुपये वितरण देखील सुरू झालेलं आहे. ट्विटरवरती मंत्री आदिती तटकरे यांनी अधिकृत घोषणा केली आहे की 7 मार्चपासून हप्ते जमा होण्याची प्रोसेस सुरू झाली आहे आणि त्याचबरोबर पाहू शकता की 12 मार्च 2025पर्यंत ही प्रोसेस सुरू राहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये फेब्रुवारी व मार्च महिन्याचे 1500 1500 असे एकूण 3000 रुपये जमा होणार आहेत. परंतु अनेक लाडक्या बहिणी आहेत यूट्यूब चॅनलवरती आपल्या कमेंट्स करत आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवरती कमेंट्स करत आहेत की आमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा तरी हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला हवा आहे, कारण का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तर यामध्ये पुढील प्रकारामध्ये जर लाडक्या बहिणी बसत असतील तर त्यांना मात्र फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे येणार नाही आहेत. 9 लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणी आहेत तर यांना फेब्रुवारी आणि मार्चचे 3000 रुपये येणार नाहीत. तर लक्षात घ्या की जे अपात्र यादी आहे तर या अपात्र यादीमध्ये तुमचं नाव पुढील कारणामुळे येऊ शकतं. तर महत्त्वाची बाब म्हणजेच तुमच्या घरामध्ये जर चारचाकी वाहनाची नोंदणी असेल, कोणत्याही एका सदस्याच्या नावे असेल, त्याचबरोबर तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, तसेच दुबार नोंदणी असेल, एकापेक्षा दुसरी नोंदणी केली असाल, त्यानंतर स्थलांतरित महिला आणि इतर योजनांचा लाभ जर तुम्ही घेत असाल, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, आणि तुमचं जर वय जास्त झालेलं असेल, 65 वर्ष वयोगटापेक्षा जास्त वय झालं असेल तर या विविध कारणांमुळे तुमचा लाभ हा बंद करण्यात आलेला असणार आहे. साधारणतः संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता जमा झालाच असेल. याचबरोबर कालपासून जो मार्च महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो जमा होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर आता ही अपात्र यादी कशी पाहायची, तर या कारणांमुळे तुमचा अर्ज अपात्र होऊ तर या कारणांमुळे तुमचा अर्ज अपात्र होऊ शकतो, परंतु अशी अपात्र यादी कुठेही पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. त्यामुळे जर हा लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये 12 मार्चपर्यंत जर आला नाही तर मात्र तुमचा अर्ज रद्द झाला असेल किंवा इतर काही त्रुटी निर्माण झाल्या असल्यामुळे हा जो लाभ आहे तो तुमचा जमा झालेला नाही. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना एकच विनंती, तर 12 मार्चपर्यंत प्रतीक्षा करा. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 1500 1500 असे 3000 रुपये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.